नमस्कार मंडळी, कशा आहोत मैत्रिणींनो? चला तर आज आपण अस्मिता किचनमध्ये आता आपण नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत. तर खार जशी खारी बाजारात भेटते तशी आपण शंकरपाळी बनवणार आहोत कुरकुरीत, आणि ती सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर त्याला लागणारे साहित्य सांगते मी. हे एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी हे हा रवा घेतलेला आहे. हे थोडासा जाडसर आहे माझा रवा. आणि हे पाव पाव चमचा हे जिरं आणि ओवा घेतलेला आहे. हे बारीक केलेलं आहे मी. आणि त्याच्यासाठी थोडंसं तूप घेतलेलं आहे, लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये चवीपुरती तुम्ही साखर टाकू शकता बारीक करून. आता मळताना तुम्हाला मी सांगते कसं करायचं आहे ती. चला तर आता आपण हे गाळून घेऊया, हे चाळून घेऊ. चला तर आता हे मी चाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला हे जे तूप घेतलेलं होतं मी हे तूप टाकायला लागलं आहे. आणि हे तूप टाकून असं त्याला मस्त असं हे करून घ्यायचं, असं तुम्ही बघू शकतात. आणि छान अशी होती आपली ही खारी शंकरपाळी, कारण लहान मुलांना जास्त गोड नको वाटतं खायला, असं देऊ पण नका जास्त गोड, थोडी खारी शंकरपाळी अशी त्यांना द्या खायला अशी बनवून. नक्कीच करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला आता आपण हे जी ओवा आणि हे जिरं आहे ते याच्यामध्ये मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि चवीपुरतं ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, तुमच्या चवीनुसार घालू शकता तुम्ही मीठ. आणि जे तुम्हाला म्हटलं होतं मी, जी साखर जी आपल्या ह्याच्यात चवीपुरती टाकायची ती तुम्ही बारीक पण करून टाकू शकता, किंवा थोडंसं एक वाटीभर दूध घेऊन पातेल्यामध्ये त्याच्यामध्ये टाकून असं विरघळते ती लगेच पटकन. आणि असं आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. आणि हे आता थोडंसं घट्ट करून घ्यायचं, हे बघू शकता तुम्ही. आणि हे असं थोडं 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 असं करत करत हे चांगलं आता मस्त होईल. आणि नंतर दहा ते पंधरा मिनटं हे गोळा करून तयार ठेवून द्यायचे. दहा ते पंधरा मिनटं थोडंसं, म्हणजे हे रवा जे थोडासा जाडसर आहे ते फुगून येईल. आणि नंतर आपल्याला शंकरपाळी ह्याची बनवायची. आणि याला जर थोडंसं कमी पडलं तर वाटलं तर थोडंसं कोरडं कोरडं असेल तर थोडंसं तुम्ही थोडंसं दूध घालू शकतात किंवा पाणी पण टाकू शकतात थोडंसं. चला जर आता हे मस्त आपलं हे बघू शकता मी मळून झालेलं आहे तयार. हे हे पीठ जे आहे हे बघा कसं मस्त झालेलं आहे. आता ह्याला जास्त प्रेस करून हे मळलेलं नाही, असं हलक्या हाताने मळून घेतलेलं आहे. आता हे असाच गोळा तयार करून ह्याच्यावरती थोडासा सुती कपडा जे आहे थोडासा ओलसर ते असं झाकून ठेवायचं आहे आपल्याला दहा ते पंधरा वीस मिनटं. आणि मग आपण शंकरपाळी तयार करून ठेवणार. चला मग चला तर हे मग आता पीठ आपलं हे झाकून ठेवलं होतं, हे तयार झालेलं आहे. हे असं फुललेलं आहे मस्त. आता ह्याला काही प्रेशर द्यायचं नाही, काही नाही. आता हे जे आहेत आता हे अशाच आपल्याला हे गोळे असे तयार करायचे त्याचे आहे असंच, आणि हे लाटून घ्यायचंय. हे असे मस्त गोळे असे तयार करायचे तर आणि हलक्या हाताने असं लाटून घ्यायचे तर हे. चला हे आता गोळा असं मस्त असं लाटून घेऊया हलक्या हलक्या हाताने, जास्त जाड बी नाही आणि जास्त पातळही नाही करायचा. आता हे तुटत असेल तुम्हाला वाटत असेल, हे आपण नंतर साईड साईडनं कट करून घेणार आहोत. जास्त जाड थोडंसं ठेवायचं, जरा जास्त बी नाही ठेवायचं, तळल्या जाईल असं मधलं पण. बस जरा आता एवढंच आपण जाड ठेवू, जाडसर ठेवूया. आता याला मी कट करून घेते. चला हे साईड साईडनं थोडंसं हे असं कट करून घेते मी, हे हे बाजूला काढून घेते. आणि हे मस्त असं हे तुम्हाला जशा पाहिजे तशा अशा तुम्ही करू शकता. तुम्ही लहान मोठ्या आकाराच्या कट करून घेऊ शकता तुम्ही. असे जे साईडचं आहे ते काढून टाकते मी हे. आणि आता हे सर्व अशाच आपण कट करून घेणार आहोत. ह्या तुम्हाला जसा आकार द्यायचा आहे तसा देऊ शकता, छोटा मोठा. आता हे मोठे मोठे साईज केलेली आहे मी थोडी. सर्व आपण आता अशाच तयार करून घेऊया आणि तळूया नंतर. तर हे सगळे आता तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकतात. सगळे मी तयार करून घेतलेले आहेत. आणि तेल इथं गरम करायला तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी इथं, बघू शकता तुम्ही. आता हे तेल जास्त कडक नाही होऊ द्यायचं, थोडंसं मंद आचेवरती आपलं हे तळून घ्यायचंय. आता हे मला हे चेक करते मी, हे तेल आपलं थोडंसं तळ गरम झालेलं आहे का, त्यासाठी थोडंसं मी हे टाकून पाहते. तर आपलं आता तेल थोडंसं गरम झालेलं आहे, तर थो मी नंतर याच्यामध्ये टाकते थोडंसं आणि होऊ देऊ. म्हणजे चांगलंच तेल आपलं हे गरम झालेलं आहे, त्याच्यामुळं हे त्याला चांगली बुडबुडी यायला लागलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता हे सगळे अशाच आता हे तळून घ्यायचे आपल्याला, हे शंकरपाळी याच्यामध्ये तळून घेऊया आता सगळ्याच पूर्ण तेल आपलं. तर आणि मंद आचेवरती जास्त असं जास्त कडक करू देऊ नका आणि जास्त गॅस फुल करू नका, कारण मधलं पण भा तळून गेलं पाहिजे आणि ती खुसखुशीत नाही तर कडक एकदम होऊन जातात जास्त गरम तेल झाल्यावरती. चला हे तळून घेते मी सगळे आता. चला ह्याच्यामध्ये आता मी हे टाकून घेतलेलं आहे. तर आता हे तेल थोडं आपलं तापलेलं आहे, तर त्याच्यामुळे अशा ह्या बुडबुडे येऊ लागलेले. तर हे असंच मंद आचेवरती तुम्ही हे तळून घेऊ घेऊ शकता, कारण जास्त तेल गरम झालं की हे भरभर भरभर तळून निघतं आणि वर येतं, त्याच्यामुळं मध्ये हे कच्चं राहतं, त्याच्यामुळं हे हे असंच सतत ह्याला असं हलवत राहायचं. हे ते बघू शकता थोडं थोडं हे व्हायला लागलं आपल्याला. एक भाग झाला की दुसरा भाग असा पलटून घ्यायचा आहे आणि हे असं मध्ये म्हणजे मग गरम असं आतमध्ये जरा थोडंसं हे होतं. चला हे अशा असं खरपूस कलर येईपर्यंत असं आपल्याला द मंद आचेवरती असं तळून घ्या. हे बघा तुम्ही बघू शकता कसा खरपूस कलर यायला लागला याला, तरच हे तळल्या जातात, नाहीतर आतमध्ये हे कच्चं राहतं. तर सगळ्या अशाच शंकरपाळी जे आहे तुम्ही हे सगळ्या तळून घ्या आणि मस्त अशा खुसखुशीत लागतात हे. चला सगळे आता हे झालेले आहेत आपले, हे कलर कसा आलेला आहे चला मी काढून घेत आता हे. तर हे आता शंकरपाळी आपली ही तयार झालेली आहे. बघू शकता कशी वाजती खळखळ खळखळ, ही खुसखुशीत झालेली आहे तयार आता. तर बघू शकता तुम्ही, हे नक्की आवडेल तुमच्या लहान मुलांना, हे करू शकता तुम्ही. ही कशी खुसखुशीत झालेली आहे बघा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे एकदा तुम्ही करून बघा, हे लहान मुलं आहे का कसे खुसखुशीत झालेली आहे तयार. म माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतर आपल्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.